नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आला मग हरभरा सोंगणीसाठी नाही, प्रत्येक शेतकऱ्यांनी हरभरा सोंगलाच असेल. ज्या शेतकऱ्यांनी लवकर पेरणी केली असेल ऑक्टोबर महिन्यात, म्हणजे पंधरा सोळा वीस तारखेला जर ऑक्टोबर महिन्यात जर पेरणी असेल तर त्यांचा निघालाही काढला आणि इकलाही असेल नाही. तर कमेंटमध्ये सांगा शेतकरी मित्रांनो, एकरी कितीच्या झडती बसली तर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण आपला आपला हरभरा कधी येते सोंगाले. अशीच एका शेतकऱ्यांनी कमेंट केली की तुमचा परफेक्ट दिवस कोणता आहे बा हरभरा सोंगणीसाठी येण्यासाठी. तर याच विषयावर बोलूया शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला आता सुरुवात करूया. बघा, ह्या प्लॉट आहे आपला जाकी ब्याण्णव अठरा. या प्लॉटला आजच्या तारखेत त्र्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. या त्र्याण्णव दिवसात तुम्हाला असा फरक दिसत असेल की ठिग ठिग दिसत असेल, पिवळसर दिसत असेल आणि सोकल्यासारखा दिसत, हिरवटपणा कमी दिसत असेल. जसं ह्या आंब्याकडे बघा बघा, आणि वर तर माथ्यावर जास्त आहे, कारण की माथ्यावरची वल सगळ्यात कमी झाली. तर आपला ह्या येन कदा अशीच एक शेतकऱ्यांनी कमेंट केली. तर बघा, हरभऱ्याचा कालावधी एकशे दहा, एकशे पाच, एकशे पंधरा दिवसही लागू शकते जमिनीत जर जास्त ओलावा असेल तर. पण झाडाचं आयुष्यमान एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचंच आहे. जमिनीत कितीही ओल असली तरी जिथलं काही आयुष्य आहे झाडाचं मान तिथलंच तो जगतो. नंतर पानं पिवळे पडतात, नंतर हरभरा सोंगणीला येतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे कारण की ह्या ज्या मुळा आहे ह्या मुळा सोडून देतात जमिनीपासून, आयुष्यमानच तिथलं असते त्या झाडाचं आणि आपलं पीक कापणीला येते. आणि दुसरी फरक पडतो उन्हीचा. जसजसं टेम्परेचर वाढेल तसजसं टेम्परेचर वाढेल तसतसं ह्या अजून सपाट्यानं सोंगणीला येईल शेतकरी मित्रांनो. जसं ऑक्टोबर महिन्यात ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केली, दिवसाचा कालावधी पूर्ण झाला, हिरवा राहिला का? जमिनीत तो ओल आहेच त्यांच्या अजून काही, पण चना हिरवा आहे का? नाही, आला सोंगणीला. कार्यकाळ त्याचा आयुष्यमान किती आहे झाडाचं याच्यावर अवलंबून आहे. एकशे पाच ते एकशे दहा, पंधरा दिवसही लागू शकतो. भारी जमीन असेल, लेट फुलावर आला असेल, कमी जास्त होतात दिवस. हा एक महत्वाचा मुद्दा, जर ढगाळ वातावरण असेल आणि ऊन नाही तपत आहे तर हरभरा सोंगणीला वेळ लागते शेतकरी मित्रांनो. आता याला काय पाहिजे, ऊनच पाहिजे. टेम्परेचरमध्ये जिथली वाढ होईल तिथला ह्या सपाटाने येईल सोंगणीला. जर ऊन नसन, ढगाळ वातावरण नसन, ह्या दिवस घेईल, लांबन दिवस सोंगणी. हरभरा पीक कापणीला यासाठी उन्हाची खूप आवश्यकता आहे.
तर आपल्या हरभऱ्याला आजच्या तारखेला त्र्याण्णव दिवस आणि भुरकट पडला आपला, लालसर पडला आहे शेतकरी मित्रांनो आपला हरभरा. तर बघा तुझा व्हिडिओमध्ये बघा. तर आपण एक मार्च तारीख ठेवलेली आहे या रविवारीपर्यंत. आता येणाऱ्या रविवारपर्यंत थोडासा अजून जास्त पिवळा पडेल, भुरकट पडेल. हे बघा ठिके ठिके पडलेलेच आहे. आता ह्या पट्टा पूर्ण पडलेला आहे. जसजसा एक पट्टे पडत जाईल तस तसं जमिनीला हवा लागत जाईल, तस तसं पूर्ण ह्या हरभरा सोंगणीसाठी येईल शेतकरी मित्रांनो. बघा जसजसं पिवळा पडेल, जस जी जसजसे दिवस भरत येईन त्याचे, आज त्र्याण्णव, उद्या चौऱ्याण्णव, परवा पंच्याण्णव, म्हणजे शंभर दिवसाचा ह्या हरभरा पूर्ण तुम्हाला पिवळा पिवळा दिसेल. आणि तिथून पाच सहा दहा दिवसानं आपण सोंगला मजुराच्या सहाय्याने आपण सोंगून घेणार. असंच वातावरण पाहिजे, असं टेम्परेचरमध्ये वाढ पाहिजे, पाहिजे अशी वाढ नाही ह्या टेम्परेचरमध्ये. ऊन काही तपून नाही राहिली, असा थंडावा गारवा आहे. तर कोणाकोणाचा सोंगून झाला शेतकरी मित्रांनो हरभरा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर दुसरी कमेंट शेतकरी मित्र करतात की तुमचं पेरणी एकरी किती आहे. तर माझी पेरणी आहे शेतकरी मित्रांनो एकरी बत्तीस किलो, अठरा इंचीचा सुया आहे. हे बघा दोन्ही तासामधलं अंतर आहे बघा, दोन्ही तासामधलं अंतर अठरा इंचीचं आहे. माल बघा, माल ठस आहे भरलेला. हे बघा आता पूर्ण घाटे ठस भरून झालेले आहे. आता फक्त याचा पाला वायला का हरभरा सोंगणीला आला. हे बघा मालच माल दिसते, घाटेच घाटे दिसत आहे. तर पाहूया आता किती झडती बसते ते एकरी. तर माल आपल्या शेतात अकरा बाराचा आहे शेतकरी मित्रांनो, कारण की बरेचसे आपले फुलं जळले आणि फुलावर लेटही आला आपला हरभरा. आणि उष्णतामान मंदातच निसर्गाचं उष्णतामान तयार झालं आणि वातावरण चेंज झालं शेतकरी मित्रांनो. त्याही कारणाने फुल जळ झाली, फुलगळ झाली, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये नाही झालं लवकर, थंडी नाही भेटली, त्याच्यातही आपला ॲव्हरेज घसरला. मी व्हिडिओ टाकलेलाच आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर बघून घ्या काय कारण आहे. म्हणजे हे पूर्ण फुल शेंड्यावरची गळाले. आणि शेतकरी म्हण मित्राचं म्हणणं असं आहे की इथलं फुल पकडत नाही, पकडते शेतकरी मित्रांनो. जर आपल्या चण्याला वातावरण जर भेटलं व्यवस्थित पोषक थंडी तर पूर्ण ही फुल पकडते. जसं हे सिरीज आहे आपल्या चण्याला आहे बघा, ही सिरीज कितीची सिरीज आहे बघा, दोन दोन चार सहा आठ, हे दहाची सिरीज आहे. हे बघा दहाची सिरीज आहे याला, हे दहाच्या दहा आहे, याच्यातले नऊ भरले आहे, एक फोसट आहे शेंड्यावरचं.
तर अशीच थंडी भरली असती तर बारा सोळाची सिरीज राहिली असती शेतकरी मित्रांनो. जसं आता हे हे बघा, हे बघा दोन चार सहा आठ नऊची सिरीज आहे. अशी आठ दहा नऊ दहा बारा पर्यंत सिरीज आहे, कमी जास्त आहे आपल्या शेतामध्ये, पण फुल भरून आहे, ठस आहे. भरणं पण आवश्यक आहे. जर भरलाच नाही हरभरा तर ॲव्हरेज लागणार नाही, नाही का. तर आता आपला हरभऱ्याची पो बुडापासून हिरवट आहे, लालसर आहे, ठिगे ठिगे पडलेच आहे. बघा तुम्हाला पिवळे ठिगे ठिगे दाखवतो, आणि घाटे पण पिवळे पडलेले आहे बघा. काय घाटे बघा, लालसर पिवळे घाटे पडलेले आहे. हे बघा आला सोंगणीला, आता ठस आहे भरून, हे असा भरला. तुमचा भरला का शेतकरी मित्रांनो? हर नाही. तर आता जसजसं टेम्परेचर वाढेल ना तस तसं आपला हरभरा सोंगणीला येईल. टेम्परेचर महत्त्वाचं आहे. आता आयुष्यमान तर संपलंच झाडाचं, पण टेम्परेचर हे पानं वायाला, हिरवे जे ओलसरपणा असते याचं, याला वायाला उन्हाची गरज आहे. हरभरा संपला, हरभऱ्याचं आयुष्यमान संपला, आता तुम्ही पाणी द्या आणि किती काही पाणी दिलं तरी हरभरा हिरवा पडणार नाही. जसा ह्या हरभरा आहे, ह्या हरभरा याला पाणी द्या, हा काटपट पडतो. जो हिरवा हरभरा आहे याला फुल येईल, कारण की ह्या थोडासा माती धरून आहे, याने बूड सोडलेला आहे, याने माती सोडलेली आहे. हे जो वाळलेला आहे तांबूस दिसते, यानं बूड सोडलेला आहे. आणि ह्या जो हिरवा आहे तुम्हाला दिसते, ह्या हिरवा ह्या अजूनही घेऊन राहिला, कस घेऊन राहिला जमिनीतला. आता जर समजा आता एखादा अकाळ पाणी आला, जिथला काही हिरवट दिसतो हे याला अजून फुलं येईन वाढन, पण ते फूल घाट्यामध्ये कन्वर्ट नाही होणार, त्याला घाटा येणार नाही, कारण की थंडी नाही, कालावधी नाही आहे, त्याचं आयुष्यमान खचलं, त्याच्यात ताकद नाही राहिली हरभऱ्यात घाटा तयार करण्याची. जो माल आहे तोच माल पकवणार. आणि एक शेतकरी मित्रानं कमेंट केलेली आहे की नव्वद दिवसाचा हरभरा आहे, पाणी देऊ का? नका देऊ शेतकरी मित्रांनो पाणी. नव्वद दिवसाचा हरभरा आहे, कार्यकाळ संपत आलेला आहे आणि या अवस्थेत जर तुम्ही त्याची व्यवस्था लावली पाण्याची तर फायदा कोणताच होणार नाही. दिवस घेणार तो. जो काही हर-, हरभरा हिरवा आहे, जो काही ठिगे ठिगे पडतात शेतामध्ये, जो हरभरा हिरवा आहे त्याला फुल येईल, वाढत राहीन तो आणि पुन्हा थांबन, घाटा फोसट राहीन. आणि जिथं काही वाढलेला हरभरा आहे तो काळपट पडत, नुकसान होईल. पाणी केव्हा द्यायचं?
जेव्हा घाटेभरण अवस्था आहे म्हणजे पंच्याहत्तर सत्तर दिवसाचा कालावधी आहे आणि समोर ओल कमी पडणार आहे वीस पंचवीस दिवस समोर, तर तेव्हा पाणी द्या. दोन दोन तासाचं, अडीच अडीच तासाचं, आपल्या शिपासीनुसार, आपल्या जमिनीनुसार, आपला छण्या पाहून. शेवटचं पाणी हे जास्त नाही, म्हणजे माफक पाणी आहे. जास्त पाणी झालं त्याच्यात सोंगणीचे दिवस वाढतात, आपला कालावधी वाढतो शेतकरी मित्रांनो. तर हरभरा सोंगणी यासाठी मेन कारण आहे ऊन. ऊन पाहिजे. आता टेम्परेचरमध्ये जिथले वाढ होईल तिथल्या ह्या सपाट्याने येईल, कारण की याचा कार्यकाळ संपलेला आहे, आता येईलच या सोंगाले. तर अशी पोझिशन आहे शेतकरी मित्रांनो. मग आपली आता नाही, आता सध्यास हे पोझिशन आहे आपल्या हरभऱ्याची. तुमच्याही हरभऱ्याची अशीच असेल नाही, परफेक्ट दिवस तर नाही सांगू शकत मी, कारण की समजा आता टेम्परेचरमध्ये जास्त वाढ झाली लवकर येऊ शकतो. असं टेम्परेचर राहिलं तर एक तारीख आहेच आपली, एक तारीख आहेच. एकशे पाच ते एकशे दहा दिवस होते पूर्ण, एक तारखेला पूर्ण आपलं एकशे दहा दिवसात पूर्ण सोया आपला हरभरा सोंगणीला येईल शेतकरी मित्रांनो. पाहूया आता. आता तुम्हाला हे बघा इकडला तर ह्या सोंगणीला आलाच नाही आहे शेतकरी मित्रांनो, चांबट आहे, ह्या सोंगता येत नाही. याला जर सोंगायला लावलं तर ह्या उपडून येते, उपडला तर माती येते हरभऱ्यात. आपल्याला मोडीस आला पाहिजे, कटकन मोडला पाहिजे, मजुराला तकलीफ नाही गेली पाहिजे. हे बघा हिरवट भुरकट बराचसा माथा आहे इकडं, माथ्यावर जास्त. हे बघा आहे, आता येईनच आपला हरभरा पूर्ण. तर पाहूया आता दिवसेंदिवस ऊन तपत आहे, आपला हरभरा सोंगणीला येईल. तर ज्या शेतकऱ्यांनी हरभरा काढला असेल तर कमेंटमध्ये सांगा कितीचा ॲव्हरेज लागला. तर मी तर टाकणारच आहे, व्हिडिओज टाकणार, आपले व्हिडिओज येत राहील. आता आता काही दिवस झाले आजारी होतो, तर दुरुस्त झालो, दुरुस्त होत आहे मी, दुरुस्त होत आहे आणि हरभरा इकडे सोंगणीला येत आहे, आपला गहू पण येत आहे. नाही आता डेली व्हिडिओ येईल आपले. तर इथंच थांबूया आता आपण शेतकरी मित्रांनो. कार्यकाळ आपला हरभऱ्याचा कार्यकाळ दिवसेंदिवस संपत येत आहे आणि ऊन पण तपत आहे, उन्हाळा पण लागत आहे. तर येईलच आता, पाहू आता किती होते तर हरभरा. नाही यंदा नाही झाला तर पुढच्या वर्षी टार्गेट ठेवू. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.